नऊ नऊ दोन हजार चोवीसचे बाजारभाव पाहू लसूण दोनशे पन्नास ते तीनशे रुपये गवार चाळीस ते पन्नास रुपये भेंडी तीस ते चाळीस रुपये टोमॅटो बारा ते अठरा रुपये वटाणा एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये घेवडा चाळीस ते पन्नास रुपये दोडका पंचवीस ते चाळीस रुपये मिरची तीस ते पन्नास रुपये भोपळा पंधरा ते वीस रुपये काकडी पंचवीस ते तीस रुपये हिरवी काकडी पंचवीस ते पस्तीस रुपये फाफडा पंधरा ते पंचवीस रुपये कारले वीस ते पंचवीस रुपये डांगर पाच ते दहा रुपये फ्लावर चाळीस ते पंचेचाळीस रुपये कोबी सात ते बारा रुपये वांगी वीस ते तीस रुपये ढोबळी चाळीस ते पन्नास रुपये तोंडली चाळीस ते पन्नास रुपये शेवगा तीस ते चाळीस रुपये घोसाळी पंधरा ते पंचवीस रुपये कोथिंबीर तीस ते चाळीस रुपये जोडी मेथी पंधरा ते वीस रुपये जोडी शेपू सात ते दहा रुपये जोडी पुदिना आठ ते दहा रुपये जुडी बीन्स पन्नास ते साठ रुपये भुईमुख शेंग पन्नास ते साठ रुपये गाजर पंधरा ते पंचवीस रुपये बीट दहा ते पंधरा रुपये डेमसे दहा ते सतरा रुपये आले सत्तर ते पंच्याहत्तर रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा